तर फ्लाईट 40 मिनिट्स डिले.
5 5 झाले, 5 झाले.
आता 5 वाजायला आलेत, 8 मिनिटं बाकी आहेत आणि आम्ही बँगलोरला परत त्याच डे वनच्या हॉटेलमध्ये थांबलोय ब्रेक टी कॉफी करता. तुम्ही काय घेणार आहात?
टी.
तू?
कॉफी.
मी पण कॉफी घेणार आहे आज, कारण की आता आपली फ्लाईट आज रात्री 9:20ची आहे आणि आपण आता इथे थांबलोय. थोड्या वेळाने एअरपोर्टला जाऊ, बराच वेळ आहे, आरामात पद्धतशीर ब्लॉग पण करू. सो भेटूयात आपण डिरेक्टली एअरपोर्टला कॉफी पिऊन झाल्यावर. आता लास्ट मीट अँड ग्रीट आहे हे सगळं. आता सगळे एअरपोर्टला जातील, झोपून देतील, कारण की because खूप लॉंग जर्नी केले आणि आता इथे सगळे फोटो सेशन करतो. Welcome back to the channel everyone, I hope you guys doing absolutely fine.
आप लोगों का हर एक साइट सीन के लिए ऑन टाइम आना, ऑन टाइम हर एक साइट सीन से निकलना, कहीं पर भी ये ग्रुप लेट नहीं किया है किसी ग्रुप मेंबर ने.
<laughs>
बोल ना, ठीक आहे, कट कट कर.
हा, आता आम्ही पोहोचलोय एअरपोर्टला. जस्ट 5 to 9 ना, 5 to 9 gate नंबरवर चाललोय आणि मग थोड्या वेळातच check in, web check in तर झालेलं आहे आमचं, फक्त आता लगेज ड्रॉप करायचं आहे आणि मग भेटतो थोड्या वेळातच. सिक्युरिटी चेक करता थांबलोय, तिकीट आणि आधार कार्ड आपल्याला इथे शो करायचं आणि मग आपण सिक्युरिटी चेक करून आत जाणार आणि मग आपण बॅगेज अपलोड करणार आपल्या akasa airच्या काउंटरवर जाऊन. आपलं तर वेब चेक इन ऑनलाईन झालेलं आहे, आता आपण फक्त लगेज ड्रॉप करता आलेलो आहे akasa airच्या डेस्कवर. वेट करतो कारण की पुढे खूप मोठी क्यू आहे. सो आपल्याला बोर्डिंग पास मिळालेत आता. मला 22E, तुझं म्हणजे हिला विंडो आले आहे, बट मी घेणार आहे ती विंडो <laughs> थोड्या वेळ करता.
22F.
आता आम्ही सिक्युरिटी चेक करता चाललोय. आता आम्ही सिक्युरिटी चेक पण झालं, सर्व झालंय. आता आम्ही एकाच जागेवर बसणार आहोत शांतपणे, एक जागा बघून, आणि थोड्या वेळातच आपण काहीतरी खाऊ, because dinner आपल्याला एअरपोर्टलाच करावं लागेल.
आता आम्ही सगळे लंच डिनर करायला, सॉरी, इथे बसलो. डिनर झाला आता आमचं. 8 वाजायला 1-2 मिनिटं बाकी आहेत बस. आता थोडा वेळ डिनर वगैरे कंप्लीट करू, आराम करू, गप्पा बिप्पा, कारण की एवढ्या दिवसाची लॉंग जर्नी आता संपते आज. सो सगळे एकमेकांना मिस करणार आहेत, सगळ्यांना आठवणार आहे. आणि जर तुम्ही सगळे ब्लॉग बघतायत आणि आपल्या ट्रिप मधला, तो त्यांना खूप खूप बेस्ट विशेस आणि एन्जॉय करा.
बेस्ट विशेस.
भेटूयात आपण थोड्या वेळात.
लवकरच भेटू.
सो आता बोर्डिंग स्टार्ट झालंय. आम्ही चाललो आता एरो ब्रिज थ्रू एअरक्राफ्टच्या आत. आपली 22 आहे, मध्ये बसून घेऊ. खूप टायर्ड झालो. Hello, good evening.
For an on-time departure, kindly store your hand baggage in the overhead bin.
तर फ्लाईट 40 मिनिट्स डिले आहे, त्यामुळे आम्ही वेट करतोय. थोड्या वेळातच अनाऊन्समेंट होईल आणि मग flight ready for take off. Belt number 2वर आपली आता बॅग कलेक्ट करावी लागेल. आणि आज एरोब्रिज कलेक्ट करणं म्हणजे एरोब्रिज जॉईन करणं नव्हते ते, पण आता केलं आहे. सो आता आम्ही फायनली Mumbai airport ला पोचलो. कॅब पण भेटली. थोडा वेळ लागला because बेल्टवर आपला बेल्ट नंबर 2 होता. लगेजेस भरपूर असतात, थोडा वेळ लागतो बेल्टवर यायला बॅग. मग फायनली आपल्याला आता ओला पण भेटले. आता आपण 20 मिनिटामध्येच घरी पोहोचू. आणि प्रसन्न दादा आणि राहुल या दोघांबरोबर टूर ही पूर्ण करून आम्हाला खूप भारी वाटलं. पण जर तुम्हाला हे ब्लॉग कसे वाटले मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपण अशाच न्यू ब्लॉगमध्ये भेटू. आणि तसं आता बाहेर टेम्परेचर 28 सेल्सिअस आहे, एवढं काही वाटत नाही आहे. पण भेटूयात आपण न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, बाय बाय.